नमस्कार, 100 सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पैशांची हाव ही भल्या भल्यांची नियत फिरवते. निवडणुकीच्या तोंडावर राज्यमंत्र्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. हा गुन्हा कोणत्या मंत्र्यावर दाखल झालाय ते पहा, म्हणजे लक्षात येईल की सध्या अच्छे दिन कुणाचे आले आहेत आणि भ्रष्टाचारामुळे नेत्यांनी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय. गरीब बेहाल, मंत्री मालामाल आणि बगल बच्चे रंगलाल अशी काहीशी अवस्था सध्या पुरोगामी महाराष्ट्राची झाल्याची जोरदार चर्चा झडते. भाजपचे हे मिनिस्टर आहेत तरी कोण, नेमके त्यांच्यावर काय आरोप आहेत, का त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, पहा कायद्याच्या कचाट्यात सापडलेले राज्यमंत्री. पैशांची हाव, पोलीस डायरीत राज्यमंत्र्यांचं नाव, दारूच्या दुकानाचं लायसन्स देण्याचं आश्वासन, 1 कोटी 92 लाख गहाळ, मंत्र्यांच्या गळ्यात भ्रष्टाचाराची माळ. अच्छे दिन नाही, हा तर वाईट काळ. हे आहेत महाराष्ट्राचे राज्यमंत्री दिलीप कांबळे. सध्या दिलीप कांबळे हे नाव चर्चेत आहे. त्यांच्यावर आणि त्यांच्या 4 साथीदारांवर गंभीर आरोप आहे. दारू दुकानाचं लायसन्स काढून देण्याच्या नावाखाली एका व्यक्तीची फसवणूक केल्याचा त्यांच्यावर गंभीर आरोप आहे. दिलीप कांबळेसह 4 जणांवर औरंगाबाद शहरातील सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे दिलीप कांबळेंच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आता वर्तवण्यात येते.
राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. 120 ब सारखं गंभीर कलमही लावण्यात आलंय, पण याबाबत पोलीस बोलायला तयार नाहीत. या संपूर्ण प्रकरणाबाबत पोलीस आयुक्तांना विचारलं असता त्यांनी हा गुन्हा कोर्टाच्या आदेशानुसार दाखल केलाय, त्यामुळे आम्ही याच्यात काही बोलणार नाही, आमचा तपास सुरू आहे, तपास पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला माहिती देऊ असं पोलीस आयुक्तांनी सांगितलंय.
दृश्यात दिसणारे हे आहेत तक्रारदार विलास चव्हाण. त्यांनी काय आरोप केले ते ऐका. विलासच्या दूरच्या नात्यातील दिलीप काळभोरनं दारूच्या दुकानाचे लायसन्स काढून देतो, राज्यमंत्री दिलीप कांबळेकडे चांगली सेटिंग आहे, फक्त पैसा खर्च करावा लागेल अशा भूलतापा देत त्यांची फसवणूक केली. तक्रारदारानं स्वतःची शेती, घर, बायकोचे दागिने गहाण ठेवले, कर्ज काढलं आणि दिलीप काळभोरला दिले. सुरुवातीला 2 कोटी 15 लाखांची रक्कम ठरली, मात्र काम होण्यापूर्वी 1.5 कोटी आणि काम झाल्यानंतर बाकीचे पैसे द्यावे लागतील असं सांगण्यात आलं. नाही हो म्हणता विलास चव्हाण यांनी तब्बल 1 कोटी 92 लाख रुपये दिले, मात्र दारू दुकानाचं लायसन्स काही मिळालं नाही आणि पदरात पडली निराशा.
कांबळे साहेबांनी मला सांगितल्यामुळं शर्ती अटी पूर्ण करून दिल्या तर तुमचा परवाना आम्ही हस्तांतर स्थलांतर करून देऊ. आणि त्याप्रमाणे स्पेन्सर कंपनीचा एक दारू परवाना FL2चा तो मला देण्याचं ठरलं. ठरल्याच्या नंतर काही RTGSद्वारे, काही चेक कॅशद्वारे आणि काही त्यांच्या कॅश बंगल्यात अशी एकूण रक्कम 1 कोटी 92 लाख रुपये मी त्यांना दिली. 3 वर्ष झाले, आतापर्यंत पाठपुरावा करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. बँकेचे लोन काढून मी हे पैसे दिलेले त्यांना आहे.
विलास चव्हाणची दिलीप काळभोरनं राज्यमंत्री दिलीप कांबळेंच्या मंत्रालयाच्या दालनात भेट घडून आणली होती. यावर विलास चव्हाणला विश्वास बसला आणि त्यांनी ठरलेल्या रकमेपैकी 60 लाख रुपये हे मंत्री दिलीप कांबळे यांच्या शासकीय बंगल्यात नेऊन दिले. पैसे देऊनही काम झालं नाही, त्यामुळे हतबल झालेल्या विलास चव्हाणनं पोलीस ठाणे गाठलं. मात्र तिथेही पोलिसांनी हात वर केले. यानंतर मग विलासनं थेट न्यायालयात धाव घेत दाद मागितली. मग काय, न्यायालयानं पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देताच पोलिसांची ही गोची झाली. नाईलाजानं त्यांनी मंत्री दिलीप कांबळेसह त्याच्या 4 बगल बच्चांवर भादवी कलम 420 आणि कलम 120 बी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. प्रकरणावर बोलणंही टाळलंय. पण जेव्हा राज्यमंत्री दिलीप कांबळेला याबाबत जाब विचारला तेव्हा त्यांनी एनसीपीनं आपल्या विरोधात षडयंत्र आखल्याचाच कांगावा केला.
मला जे आता सकाळपासून जी माहिती मिळते आहे किंवा की तो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे, त्यांनी 2014ची विधानसभा राष्ट्रवादीकडून लढली होती आणि म्हणून यांनी काहीतरी षडयंत्र रचून प्लॅनिंग करून काही केले का हे आम्ही पाहू, परंतु कायदेशीर मार्गाने याला सडेतोड उत्तर दिलं जाईल. अशा प्रकारची षडयंत्र रचून मी काही घाबरणाऱ्यापैकी नाही आणि कुठेही कायदेशीरची बाजू जी आहे किंवा कोर्टात जरी केस असली किंवा कोर्टाने जरी आदेश दिले असले किंवा केस जरी दाखल झाली असली तरी माझा या विषयात कुठलाही संबंध नाही. परंतु आज केस दाखल झाल्यामुळे कायदेशीर मार्गाने आम्ही ही लढाई नक्की जिंकू.
दिलीप कांबळेंकडे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची सूत्र आहेत. यापूर्वी राज्याचा उत्पादन शुल्क विभागही त्यांच्याकडेच होता, तेव्हाच हा घोटाळा झाला. आता न्यायालयाच्या आदेशानं चक्क मंत्र्यांवरच गुन्हा दाखल झाल्यानं राज्याचे चौकीदार कसे जनसामान्यांच्या मुळावर उठले आहेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. सोबतच गोरगरिबांच्या रक्षणाचा बडेजावपणा करणारे पोलीस कसे मंत्र्यांच्या थाटाखालचे मांजर बनले आहेत हे देखील उघड झालंय. मुख्यमंत्री कारवाई करणार का, हाच मूळ प्रश्न आहे. Datta Kanawate, TV9 Marathi, Aurangabad.